जुन्नर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर साहेब हे गुंजाळवाडी प्राथमिक शाळेच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमाला आले असता शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहण्यासाठी शाळेच्या वर्गात आले. यावेळी मुलांनी त्यांचे स्वागत केले. तर गुणवत्ता पाहताना एकोणतीस पर्यंतचे पाढे, इंग्रजीतील संभाषण, डिजिटल बोर्डवरती इंग्रजी शब्द, तर इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी अक्षदा सुरेश बोरचटे या मुलीने माझी शाळा या विषयावरती उत्कृष्ट असं खडखडीत भाषण करून उपस्थितांची मनं जिंकली. गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर यांनी प्रभावित होऊन पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक, शाल श्रीफळ देऊन अक्षदाचे कौतुक करताना सर्व विद्यार्थ्यांना व त्यांना घडवणाऱ्या खामकर सर व खोडदे सरांचेही कौतुक केले. कामकाजाबाबत समाधानही व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, प्राथमिक शाळा गुंजाळवाडी.
तुकियाचा तोच माझा वंश आहे. माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. संत महात्म्यांनी घालून दिलेल्या ज्ञानदानाच्या पवित्र कार्याचे पाईक असलेल्या सर्व गुरुजन आणि वडीलधाऱ्या व्यक्तींना आदरभावे नमन करून मी माझ्या वक्तृत्वाला आरंभ करते. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे माझा आवडते ही मनापासून शाळा. जगाच्या पाठीवर ज्या पुणे शहराचं नाव आदरानं घेतलं जातं अशा महाराष्ट्रातील पुण्यनगरीत विद्येच्या माहेरघरात राज्यातील पहिला निसर्गरम्य तालुका म्हणून घोषित झालेल्या जुन्नरमधील बेल्हे माझं गाव, बारावाड्यांनी नटलेल्या बेल्हे गावातील गुंजाळवाडी ही माझी वाडी आणि याच वाडीतील उत्तम शिक्षण, नम्रता व प्रतिष्ठा देणारी माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. पाऊस पडतो ज्ञानाचा, घडतो गोळा मातीचा. पाऊस पडतो ज्ञानाचा, घडतो गोळा मातीचा. विद्येचा फुलतो मळा, अज्ञानाचा फोडून डोळा. विद्येचा फुलतो मळा, अज्ञानाचा फोडून डोळा. मंगळावर शोधू पाण्याचे झरे, चंद्रावर जाऊन बांधूया घरे. विज्ञानाचा पडताळा, भविष्याची वेधशाळा, अशीच माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. ज्ञानामृत पाजूनी घडविते हर एक बाळा, लाविते लळा. माझी शाळा, माझी शाळा. माझ्या शाळेची स्थापना ज्येष्ठांचा आदर घेऊन, तरुणाईचा विचार घेऊन वाडीवस्तीच्या सानिध्यात सन पंचवीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणीसशे एकोणपन्नास रोजी उभी राहिली. या शाळेत हजारो विद्यार्थी घडले. त्यातील कित्येक माजी विद्यार्थी सामाजिक, राजकीय, धार्मिक व व्यावसायिक अशा क्षेत्रात देश विदेशात आपल्या कर्तृत्वानं नावलौकिक मिळवत आहेत. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेती व्यवसायातही माझ्या शाळेतील माजी विद्यार्थी नवीन नवीन तंत्रज्ञान अवलंबून यशाची शिखरे पार करत आहेत. Thank you sir. Hello, good morning Kondiba. Good morning Goki. What are you doing? I am planting a tree. What tree is it? It's a mango tree. When will it bear After many, many years, Kondba, you are look so hot this tree for you day. Oh King, I am not planting this tree for myself. I am planting it for others. People will come here and they will sit in the shade of this tree. They will get the mangoes. Kondba, you are such a kind man. You have taught me a lesson. I will work for others. Oh, thank you, King. Welcome. Thank you.
Elephant. Elephant लिह. म्हणून लिह बाबा.
E L E E L E
P P sorry R P.
P H P H
पुन्हा एकदा वाच सगळ्यांना जोरात.
हा, आता सगळं सगळं
E L E P H A N T elephant. E L E P H A N T.
Mango घे. स्वतः म्हणून लिह.
M N
जोरात.
A N A N G O G O
परत बोल, परत बोल, जोरात बोल.
परत एकदा वाच. परत बोल spelling.
M A N G O mango. M A N G O mango.
म्हणून लिह मयूर.
S C H S C H double O L double O L.
परत एकदा बोल.
S C H S C H double O L double O L. School.
School.
थोडा थोडा अवघड घे आता. पायनॅपल. पायनॅपल. चल अरे.
अरे अरे बोल, स्पेलिंग बोल.
P I N E P I N E A double P L E A double P L E. चोवीस दुने अठ्ठेचाळ. चोवीस दुने अठ्ठेचाळ. चोवीस त्रिक बहात्तर.
इथं स्टूल घे मॅडम.
चोवीस त्रिक बहात्तर. चोवीस चौक शहाण्णव. चोवीस चौक शहाण्णव. चोवीस पाच एकशे वीस. चोवीस पाच एकशे वीस. चोवीस सात एकशे चव्वेचाळीस. चोवीस सात एकशे चव्वेचाळीस. चोवीस सात एकशे अडुसष्ट. चोवीस सात एकशे अडुसष्ट. चोवीस आठ एकशे ब्याण्णव. चोवीस आठ एकशे ब्याण्णव. चोवीस नऊ दोनशे सोळा. चोवीस नऊ दोनशे सोळा. चोवीस दहा दोनशे चाळीस. चोवीस दहा दोनशे एकोणतीस. एकोणतीस एके एकोणतीस. एकोणतीस दुने अठ्ठावन्न. एकोणतीस दुने अठ्ठावन्न. एकोणतीस त्रिक सत्याऐंशी. एकोणतीस त्रिक सत्याऐंशी. एकोणतीस चौक एकशे सोळा. एकोणतीस चौक एकशे एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस. एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस. एकोणतीस सक एकशे चौऱ्याहत्तर. एकोणतीस सक एकशे चौऱ्याहत्तर. एकोणतीस सात दोनशे तीन. एकोणतीस सात दोनशे तीन. एकोणतीस आठ दोनशे बत्तीस. एकोणतीस आठ दोनशे बत्तीस. एकोणतीस नऊ दोनशे एकसष्ट. एकोणतीस नऊ दोनशे एकसष्ट. एकोणतीस दहा दोनशे नव्वद. एकोणतीस दहा दोनशे.